चिकलठाणा हद्दीत काल एक पीटा ॲक्ट अंतर्गत कारवाई झालेली आहे. याच्यामध्ये ए एस टी यूची टीम आणि लोकल पोलीस स्टेशनची टीम तसेच डी वाय एस पी यांचे पथक आणि स्वतः डी वाय एस पी हे सर्व होते. याच्यामध्ये एक गॅलेक्सी हॉटेल नावाचे एक हॉटेल आहे सुंदरवाडी शिवारातील चिकलठाणा पोलीस स्टेशन हद्दीत, तिथे ही कारवाई झालेली आहे आणि या कारवाईमध्ये पाच महिला विक्टीमची सुटका केलेली आहे. हे सर्व महिला जे वेगवेगळ्या राज्याची आहे आणि याच्यामध्ये तीन आरोपी पण अटक केलेले आहे. ह्या तीन आरोपीचं नाव आहे संदीप भिकाजी खाजेकर, भा भावेश प्रवीण जाधव तसेच जब्बार निजाम शेख. तिन्ही आरोपी अटक केलेले आहे आणि जे सुटका केलेली महिला आहे त्यांचे पुढची जी कारवाई आहे ते सर्व चालू आहे. तसेच या गुन्ह्याचे इन्व्हेस्टिगेशन पण चालू आहे. सध्या जे आमचा तपास चालू आहे त्याच्यामध्ये यांच्या इंटरोगेशन चालू आहे. जर यां त्याच्यामधून आम्हाला अजून माहिती भेटली, अजून आरोपी जर असेल तर त्यांनाही आम्हाला आम्ही अटक करून पुढची कारवाई करू.